लोककलाकारांचा कलेतून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न. कोल्हापुरात सोमवारी होणार बैठक, तात्पुरते धरणे आंदोलन स्थगित. शिरोळ परिसरातील लोककलाकारांनी लोककला सादर करत शिरोळ नगर परिषद प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं अशी मागणी करत युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा दिला. दरम्यान नगर परिषद प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर यांच्या समवेत कोल्हापुरात सोमवारी आंदोलकांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे सदरचे आंदोलन बैठक होईपर्यंत तात्पुरते स्थगित करण्यात आलं आहे. शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक नियमित पाणी मिळावं, अमृत पाणी योजना पूर्ण करावी यासह विविध मागण्यांसाठी युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी चौकात बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास गुरुवारी शिरोळ परिसरातील लोककलाकारांनी पाठिंबा दिला. लोककलाकार रावसाहेब भोसले, राजेंद्र प्रधान, डॉक्टर दगडू माने, मल्लू वायदंडे, सागर चव्हाण, लक्ष्मण शिंदे, भरत पाटील, आनंदा कुंभार, उदय शिरोळकर, अर्जुन शहापुरे, लक्ष्मण जगताप, प्रशांत माने, शिवाजी सूर्यवंशी, बाळासो कांबळे, सातार जादूगर, प्रमोद राणे, जयवंत पवार, सचिन कमलाकर, भगवान आवळे, प्रताप बनकर, धनाजी शिंदे, बसवराज टकळे, उदय ठोमके आदींनी लोककलेतून नगर परिषद प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं, नागरी सुविधा पूर्ण कराव्यात अशी मागणी केली. दरम्यान नगर परिषद प्रशासकीय अधिकारी नागेंद्र मुतकेकर यांनी सोमवारी सायंकाळी पाच वाजता कोल्हापुरात आंदोलकांची या संदर्भात बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत कोणता निर्णय होतो हे पाहून पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. त्यामुळे सोमवारपर्यंत सदरचे धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आलं आहे, अशी माहिती युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी दिली. यावेळी श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सरपंच गजानन संगपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, इम्रान आत्तार, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील नर्देकर, विजय आर्गे, भगवान आवळे, आनंदराव माने देशमुख, अविनाश उर्फ पांडुरंग माने, रावसाहेब माने, कृष्णा भाट, एम एस माने, दिगंबर सकट, अनिल लोंढे, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, चंद्रकांत भाट, देवाप्पा पुजारी, ओंकार गावडे, गजानन कोळी, भालचंद्र ठोंबरे, दिलीप संगपाळ, सीताराम शिंदे, शहाजी काळे, विशाल काळे, बाळासाहेब कांबळे यांच्यासह उपस्थित सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला विविध क्षेत्रातील मान्यवर शिरोळकर नागरिकांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला.
सहारा संसार को है, सारा संसार कहता है पृथ्वी बड़ा, पृथ्वी बड़ा, पृथ्वी बड़ा, तो नाग के फड़ी पे क्यों चढ़ा? फिर कौन बड़े? नाग बड़े। नाग बड़ा, नाग बड़ा, तो शिवजी के गले में क्यों पड़ा? इसलिए शिवजी बड़े, शिवजी बड़े, शिवजी बड़े, तो हिमाचल पर्वत क्यों चढ़े? फिर कौन बड़ा? हिमाचल पर्वत बड़ा। हिमाचल पर्वत बड़ा, हिमाचल पर्वत बड़ा, तो हनुमान जी के हाथ में क्यों चढ़ा? फिर कौन बड़े? हनुमान बड़ा। हनुमान बड़ा, हनुमान बड़ा, श्री गुरु रामचंद्र के पाँव में पाँव में क्यों पड़ा? इसीलिए इस संसार में सबसे बड़ा गुरु ही है, गुरु ही है, गुरु ही है। या ठिकाणी मला दोन.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.